आज मी सकाळपासून ही माझी तिसरी सभा, साहजिकच आहे. आज अर्थसंकल्प जो एक तात्पुरता अर्थसंकल्प असतो, त्याच्यात काय अर्थ नसतो, कारण खरा अर्थसंकल्प नवीन सरकार आल्यानंतर जुलैमध्ये येणार. पण ही जी संधी असते ती संधी फार महत्वाची असते. निवडणुकीच्या आधी ज्या काय थापा मारायच्या असतात त्या थापा मारण्याची संधी असते. आणि निर्मलाबाईंनी आज मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प मांडला. याच्या पुढे मोदी सरकार देशात येणं शक्य नाही, अजिबात नाही. हे शेवटचं आहे. आणि अचानक आज त्यांना साक्षात्कार झाला. असतील इकडे काही लोक असतील की गेल्या वेळेला त्यांनी राष्ट्रवादीला मत दिलं असेल, आता त्यांनी सुद्धा गद्दारी केली, ते निवडून दिले त्यांनी. आणि मला वाटतं गीते साहेब तुम्ही त्यांच्याबद्दलच बोला 7-12चा. अरे आता 7-12 सोडा, हेच लोक तुमचे 12 वाजवणार आहेत.